नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सुवासिनी जेवणाच्या कार्यक्रमात अन्नातून विषबाधा, 15 जणांना उलटी मळमळचा त्रास, 12 जणांवर कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू, तर गंभीर रुग्णांना मिरज शासकीय रुग्णालयात हलवले. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील अंकले इथे दिनांक 11 रोजी घरगुती सुवासिनी जेवणाचा कार्यक्रम ऐवळे कुटुंबियांकडे आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये आमरस पुरणपोळीचं जेवण होतं. ते जेवण खाल्ल्याने काही वेळाने जेवण केलेल्यांपैकी 15 लोकांना मळमळ व उलटी सुरू झाली. त्यामुळे त्यांना उपचारासाठी तात्काळ रात्री 11 वाजता उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ इथं दाखल करण्यात आले. तर या एकूण 15 रुग्णांपैकी तिघांची प्रकृती चिंताजनक बनल्याने त्यांना पुढील उपचारासाठी मिरज सिव्हिलकडे रवाना करण्यात आले आहे, अशी माहिती कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी यांनी दिली आहे.
अजय मारुती भोसेकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ. काल रात्री 11 वाजता आमच्याकडं अंकले, तालुका जत इथले 15 लोक एकाच घरामधले विषबाधा झाले, उलटी जुलाब होते म्हणून ॲडमिट झाले. तर ते त्यातील आता जवळपास त्यामध्ये 7 पुरुष आणि 8 महिला होते आणि त्यामध्येच 2 वर्षाचं आणि 6 वर्षाचं लहान बालकं होती. त्यातल्या 12 जणांची स्थिती आता एकदम स्टेबल आहे. 2 जणांची प्रकृती क्रिटिकल होती, त्यांचा बीपी कमी होत होता, उपचाराला दाद देत नव्हते म्हणून त्यांना आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज येथे संदर्भित केलेलं आहे. बाकी सर्वांची प्रकृती स्थिर आहे. त्या दिवशी परवा दिवशी रात्री त्यांच्याकडं एक घरगुती कार्यक्रम होता आणि त्या घरामध्ये जे जेवण वाढलं गेलं आमरस चपातीमध्ये, तेव्हापासून त्यांना काल संध्याकाळपासून उलटी जुलाब होऊ लागले आणि उलटी जुलाब जास्त व्हावं लागले, त्यामुळे ते आमच्याकडं दाखल झाले. आता सगळ्यांची प्रकृती स्थिर आहे. जे क्रिटिकल आहेत त्यांना लवकर आपण रेफर केलेलं आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.